नमस्कार, chitra katkar Kitchenमध्ये तुमचं सर्वांचं स्वागत करते. आज mushi fry कशी करायची ती बघूया. इथे मी एक mushi कापून धुवून घेतले. आता आपण चवीप्रमाणात मीठ टाकूया. mushi मच्छी असल्यामुळे आपण एक लिंबाचा रस पिळून घेऊया. मुशीला जरा आंबट जास्तच लावायचं असतं. एक चमचा लाल तिखट, अर्धा चमचा धणे पावडर, पाव चमचा हळद, एक चमचा आळा लसूण पेस्ट, थोडीशी बारीक चिरलेली कोथिंबीर. आता आपण हे सर्व व्यवस्थित लावून घेऊया. आता आपण या मच्छीला मीठ मसाला मुरण्यासाठी पंधरा वीस मिनिटं ठेवून देऊया. दोन चमचे तांदळाचं पीठ, दोन चमचे बारीक रवा, पाव चमचा लाल तिखट. आता आपण हे सर्व एकजीव करून घेऊया. असे आपण सर्व मच्छी रव्यामध्ये कोट करून घेऊया. इथे हा राहिलेला रवा मसाला फ्रीजमध्ये ठेवून तुम्ही दुसरा टाइम वापरू शकता. इथे आपण मच्छीला रवा मसाला लावेपर्यंत तवा तापत ठेवलेला. आता आपण त्याच्यामध्ये एक पळी तेल घालूया. इथे आता या रव्यामधली मच्छी मी तेलामध्ये सोडते. इथे आपण अर्ध झाकण ठेवूया, तेल सगळीकडे उडू नये म्हणून. दोन मिनिटं झालेली आहेत, आपण काढूया. जास्त उशीर झाकण ठेवू नका, नाहीतर मच्छीला पाणी सुटेल. एक बाजू शिजवायला पाच मिनिटं लागलेली आहेत. थोडं वरून तेल सोडूया. इथे दोन ते तीन मिनिटं झालेली आहेत. आपण आता पलटी करूया. अशी दोन दोन मिनिटांनी सगळीकडून पलटी करून मच्छी फ्राय करून घेऊया. इथे mushi fry करून झालेली आहे. आता आपण गॅस बंद करूया.
आहा हा हा, अशा प्रकारे आपली mushi fry तयार आहे. मला तर mushi fry खूप आवडते. तुम्हाला ही रेसिपी कशी वाटली ते आम्हाला नक्की सांगा आणि आमच्या व्हिडिओला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. वेळात वेळ काढून आमचे व्हिडिओ बघितल्याबद्दल तुमचे खूप खूप धन्यवाद.